असं वाटतं पोरं मोठे झाले ना आता म्हणजे लेखायचं उठलं बिटलं मग त्याच्यामुळं हं?
अहो पोरं जरी मो पोरं झाले मोठाले ठीक आहे.
हं.
पण मग आता आज अं, रविवार आहे आज सुट्टी आहे.
हं.
पोरं गेले बाहेर निघून फ- खेळायला.
कुठं क्रिकेट खेळायला जात असतील ना?
हा खेळायला.
हा ते माझ्यावाले बी जाते माळावरती हं.
हा मग आता खेळायला गेले मग आता घरात कोणीच नाही.
हं.
ते मधल्या घरात झोपेल होतं बेडरूममध्ये.
हं.
मी उठावलं म्हणलं "ए, हा उठा ना.
हं. हं.
मी जाऊन नुसती तिकडं पडलेच.
हं.
पडले नाही ते लगेच ताडक्यान उठलं. त्याने ती ब्लँकेट घेतली वळकुटी आणि ते नीटमध्ये मधल्या रूममध्ये येऊन झोपलं.
हं. म्हणजे थोडक्यात वहिनी तो तोंडला पुरायला
मग तोंडला पितो तो काही बाहेर त्याच्यावाला काही लपड दिसाना ना मला.
नाही पण नाही हो लय धार्मिक माणूस आहे ना आज कसं काय होईल हं?
हं? बर मग मधल्या रूममध्ये उठवायला आले.
हं.
ते बोललं दोन शब्द ते म्हणे थोडं डोक्यात फरक पडलाय आणि पोरं मोठाले झाले आणि ते बाहेर येऊन बसलो झो झोपलं बाई क- अं, याच्यात.
हं, हं, हं.
हं? आणि बाहेर आले मी तर बाहेरच्या पडवीत बी ते मला म्हणतो तो डोक्यात फरक पडला म्हणे.
हं. हं.
मायात हात पायांचाच गळा होतो तो जवळ आल्या.
हातपायांचं गाठ हो राहिला आयला मग काय प्रॉब्लेम झाला
हा ना बाई. मग आता ही अजून तर किती जिंदगी पडली आणि हे असं चाललंय मग कसं व्हायचं? बरं नाही तुमच्या भावा भाऊ कोणच्या बायका पाहती का नाही त्याचं काही कुठं लपड?
नाही नाही अजिबात नाही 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 अजिबात
आणि मग तर माझ्या जीवाला अशी भोकणी लागली बाई.
हं.
बरं ते म्हणतो माई एवढी सोन्यासारखी बायको मी काला कोणाका पाहिन? मग तू कोणाका पाहत नाही मग माझ्याजवळ काय येत नाही?
बरं वहिनी मग म्हणजे असा प्रॉब्लेम बरं किती दिवसापासून चालू आहे बरं हे असं
अहो दोन महिने झाले ते माझ्याजवळच यायला नाहीच म्हणतो आणि लगेच पळत माझ्याजवळ.
हा का मग एवढ्यात काही काम बिम जास्त करत काय
काही नाही हो बाई काम नाही धंदा नाही काहीच नाही ते नुसतं बुजगारून पडत आहे.
म्हणजे काय भानगड असेल गड्या? बरं बरं एक काम करा वहिनी तुम्हाला ना मी एक वस्तू देतो पण तुम्हाला थोडंसं वाट पाहावं लागेल थोडं बसावं लागेल मी घरी जातो ती घेऊन येतो दोनच मिनिटं येतो फक्त दोन मिनिट वाट पाहतो मी अहो शंभर टक्के अहो असं काम होईल ना तुम्हाला सांगतो तुम्हाला एक तेवढी वस्तू घेऊन येऊ द्या तुम्ही बसा येतो दोन मिनिट लगेच आलो
मला त्याचं काही गणितच कळा ना बाई तुम्हाला सांगत आहे. हम्म. हा. हा. पण मग त्याने काम होईल ना? बरं बरं. बरं बरं बरं. हा. बाय आता बाबाजी तर म्हणले वस्तू घेऊन येतो. मग काय वस्तू देत्या काय माहिती बाई? काय मला गणितच कळना काय व- मलम दिवलम देत्या लावायला? का काय पोटातून घ्यायच्या गोळ्या देत्या का औषध देत्या प्यायला? काय झालं असेल बाई या माणसाला? मला तर काय डोकं चाला ना बाई. नेमकी काय भानगड झाली असं?
वहिनी
बोला ना बाबाजी.
या बाई, एक काम करा ही गोळी घ्या
हं. ही काची थंडी तापाची आहे का काय?
तुम्हाला काय करायचं फक्त गोळी घ्या तुम्ही
त्यांना दुसरं काहीच नाही बरं का फक्त हात पायांचा गळाटा होतोय.
अहो तुम्ही काय चिंता करू नका फक्त एवढी एक गोळी आहे ना आता गेले का काहीतरी निमताना त्याला द्या
हं. हं. मग आता ही सकाळ संध्याकाळ द्यायची का एकच टाइम द्यायची?
तुम्ही फक्त या- दिवसातून एकच गोळी द्यायची हा तुम्ही फक्त गोळी द्या आणि तुम्हाला कळेल मग नेमकं काय होईल ते
हा हा हा. पण मग त्यांच्या हात पायांचा गळाटा होतो त्याच्यात पावर येईन का हात पायांमध्ये?
अहो म्हणजे मी काय म्हणतो फक्त तुम्ही गोळी ते द्या ना तुम्ही फक्त काहीच करायचं नाही त्याला फक्त एवढी गोळी द्यायची
बरं बरं. हा फक्त गोळी द्यायची. आणि संध्याकाळची देऊ का सकाळची?
अहो तुम्ही एक काम करा तुम्हाला आता घरी कोण नाही ना मग एक काम करा आताच देऊन टाका लगेच गेल्या गेले देऊन टाका हा तुमचं आहे ना एकदम झंझट मुतच असेल तुम्ही हा हा बरं तुमच्या शेजारी कोणी आसपास बाई नाही राहत ना आसपास नाही तुम्ही एकट्याच आहे ना मग काय ताण नाही.
कोणीच नाही. गेल्या गेल्या देऊ का लगेच? बरं होईन बाई. मग? हा मग मी तेच म्हणते ना बाई लई टेन्शन आहे हो. त्याच्या काय मग असं कोणीच नाही. नाही एकटेच आहे. अहो त्याला असं नुसतं जवळ गेलं का ते लगेच बाजूला पळत ते म्हणते हे सरक बाजूला माझ्या हात पायांचा गळाटा होतो हा.
हा अंगाला हात लावू देत नाही अहो त्याला आहे ना ते काही ना एक एक प्रकारची भीती तयार झाली.
हा.
त्याला असं वाटतं बा नको बाबा हिच्यासमोर आपला अपमान व्हायला.
हा.
म्हणून मग ते तुमच्यापासून तोंडलं पुरायला.
नाही जाऊ द्या बाई मी गेले गेले देते हो बाई हे लय सोन्याहून पिवळं झालं.
मला आहे ना मला एकदा असंच झालं होतं बरं का.
हम्म.
मला व्हायचं मग म्हणून मग माझ्या बायकोने मला ही गोळी दिली होती.
माय जावा ना.
हा.
बाई ती हुशारच आहो तिचं.
हा नाही लय हुशार ती ना हा शाळा व्हायले मग ती म्हणे अं, तुम्ही ही गोळी घ्या जा म्हणे मग त्याच्या तसपासून आहे ना अं, आता काय सांगा फक्त तुम्ही तेवढी गोळी द्या मी तुम्हाला पुढचं काही बोलतच नाही जाऊ जे घडेल ना ते तुम्हाला कळलंच काय होईल ते हं?
शाळा वहिले सगळी. मग? तिने मायापेक्षा बी चालेल. हा तेच ना.
बरं हा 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 द्या मग तुम्ही येऊ का वहिनी मग मी मला जायचं तिकडं पण तुमच्यासाठी म्हणलं तुम्ही लय चिंता तूर बसल्या म्हणून मग घरी जाऊन घेऊन आलो येतो मग वहिनी हा.
चालेल मग मी देते. का? हा हा. हा. चालन चालन. हा हा हा. बाई दिली खरी गोळी. पण या गोळीने त्यांचा हातापायांचा गळाटा गेला म्हणजे बरं होईन बाई. नाही तर मग काय? देऊन पाहते बाई. फरकच पडणं गरजेचं आहे. मरुदी दगडाना पडला फरक तरी चालेल. पण तो माझ्याजवळ येणं गरजेचं तो नुसता लांबच पळत सुटलाय. आता म्हणले खरी बाबाजी मला बी असंच झालं होतं. बापी माणसाची जाते काय बोलून दाखवणार आहे पण मी आता माझ्या भावना मांडल्या बाई. मरुदी देऊनच पाहते आता. काय होतं पाहते मरुदी. ये बाया झोपेलच आहे का हो? अय पाप्याचे पप्पा.
हम्म. हम्म.
मी काय म्हणते तुम्हाला?
हम्म.
हा उठा ना तुम्हाला गोळी आणली म्या.
मला हात पाहिजे ठणका सुटतोय
या बाय ही गोळी घ्यायची तुम्हाला.
पाण्यात थोडं हात पाय राहत हात पाय राहत हात पाय राहत
पाणी आणते मी ही गोळी घ्या. तुम्हाला एकदम तरतरी येईन.
हा.
गोळी आणली म्या.
घेऊ गोळी
हा गोळी घ्या एवढी.
कुठून आली मेडिकल मधून आली हो हात पायातले ठणका ते अशी जर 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 अशी जर जर येते ना हात पायाला जीवच नाही राहिला बाबा
हा. अहो आणली अशीच मी हा. हा. पण इतर टायमाला नाही तुम्हाला प्यायला खायला नाईन्टी मारायला तवा लय जोर येतो.
नाही अं, महिन्या दोन महिन्या महिन्या दोन महिन्यापासून हात पायले ठरकून राहिले
मग म्या घरात बोलावल्यावर तुमचा जोर जातो. बरं बरं. घेतली ना गोळी? त्या गोळ्या जपून ठेवा. नाही तर मा द्या बाई.
तुला कचरा राहू दे तुझ्या ना
हा. मी तुम्हाला देणार देणार ना देत जाईन बराबर. मी घेते मग वाट्टा बिट्टा झाडून.
नाही थांब मी ना मोबाईल घरातून आणतो पाहतो काय नाही काय आहे?
करा तुम्ही आराम. हा. हा.
नाही म- मला ना आज एनर्जी वाढल्यासारखं वाटतं बरं का.
हा ना? हा मग तुम्ही जातावर मोबाईल घ्या. मी बी जाडजूड करते बाई. काय फरक पडतो का नाही काय माहिती बाई त्या गोळी नाही बी. घेते वाट्टा जाडून. गाबाळ साऱ्या सकाळचं गेलंय बाई खेळायला अजून येईल नाही. आल्या.